छत्रपती शाहू महाराजांच्या लाडक्या आणि ज्येष्ठ कन्या म्हणजे राधाबाई उर्फ अक्कासाहेब महाराज. दरबारी कामकाजाबरोबरच त्या शिकार, घोडेस्वारी आणि नेमबाजीमध्ये महाराजांप्रमाणेच निष्णात होत्या. त्यांच्या विवाह सोहळ्याप्रसंगी छत्रपती शाहू महाराजांनी जुना राजवाडा परिसरात एक मोठा मंडप बांधून घेतला. त्यालाच आपण भवानी मंडप असं म्हणतो. बहुतांश जणांची भवानी मंडप आणि भवानी चौक याच्यामध्ये गफलत होते. जिथे छत्रपती घराण्याची कुलस्वामिनी आई भवानीचं मंदिर आहे तोच सर्वांना भवानी मंडप वाटतो. मुळात तो भवानी मंडप नसून तो जुन्या राजवाड्याचा एक भाग म्हणजेच भवानी चौक आहे. सहा मोठ्या आणि एका लहान चौकाने मिळून बनलेला जुना राजवाडा आणि त्यातला आई भवानी मातेचं मंदिर असलेला चौक म्हणजेच भवानी चौक. या भवानी चौकाच्या बाहेरच शाहू महाराजांनी आपल्या कन्येच्या विवाहप्रसंगी एक भव्य दिव्य मंडप बांधून घेतला, तोच हा भवानी मंडप.